माजी शिक्षणमंत्री कागेरी खानापुरात मराठी हायस्कूल परवानगीसाठी दया दाखवतील काय? खानापूर प्रतिनिधी. खानापूर शहरात गेल्या कित्येक वर्षापासून सरकारी मराठी माध्यमाचे हायस्कूल व्हावे यासाठी खानापूर शहरातील शिक्षणप्रेमींनी कित्येक वेळा प्रयत्न केले. शेवटी जांबोटी क्रॉसवरील सरकारी कन्नड हायस्कूलमध्ये तरी सरकारी मराठी माध्यमासाठी आठवीचा वर्ग सुरू करून खानापूर शहरातील तसेच आजूबाजूच्या खेड्यातील मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांची सोय व्हावी या उद्देशाने खानापूर शहरातील शिक्षणप्रेमींनी त्यावेळचे शिक्षणमंत्री, सध्याचे कारवार लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी हे खानापूरला आले असता यांच्याकडे खानापूर शहरातील कन्नड माध्यमाच्या सरकारी हायस्कूलमध्ये मराठी माध्यमाच्या हायस्कूलची आठवा अथवा आठवीच्या वर्गाची परवानगी मिळण्यासाठी निवेदन देऊन मागणी केली होती. मात्र त्यावेळी निवेदनला कचऱ्याची टोपली दाखवली. त्यामुळे आजतागायत खानापूर शहरात सरकारी मराठी माध्यमाचे हायस्कूल होण्याचे भाग्य मिळत नाही. शिक्षणमंत्री असताना हेगडे कागेरींनी सरकारी मराठी माध्यम हायस्कूलची सोय केली असती तर कित्येक कित्येक गरीब विद्यार्थ्यांना सरकारी योजनेचा लाभ घेता आला असता. याची विसर माजी शिक्षणमंत्री हेगडे कागेरींना पडला असेल. मात्र खानापूर शहरातील व आजूबाजूच्या खेड्यातील शिक्षणप्रेमींनी त्याची आठवण आजही आहे. तेव्हा येत्या लोकसभा निवडणुकीत हेगडे कागेरींना मतदान केल्यानंतर तरी मागील आठवण ठेवून खानापूर शहरात सरकारी मराठी माध्यमाचे हायस्कूल व्हावे यासाठी प्रयत्न करतील की नाही, तर मागचीच गीता ओढावतील याची चर्चा खानापूर शहरवासियातून होत आहे.